जमलेल्या सर्व उपस्थित बंधू भगिनी यांना माझा नमस्कार. खरं सांगायचं ताई तर एवढ्या मोठ्या जनतेसमोर बोलायचा माझा हा पहिला प्रसंग आहे, त्याच्यामुळं थोडासा जीव घाबरतोय. पण तुम्ही स्वतःला, कारण की मी तुमच्यातला एक माणूस आहे, तर तुम्ही स्वतःला आणि मला काहीतरी चालना देण्यासाठी माझ्या पाठीमागे जेवढ्या जोराने घोषणा देणार तेवढं समजेल की ताई आपलं सिलेंडर जोरात चालू राहिलं. तर बोला, सियावर प्रभू रामचंद्र की पवन सूत हनुमान की उमापती महादेव की छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की आवाज फार कमी येतो.
जय, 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 जय.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा फुलेंचा अहिल्याबाई होळकरांचा आवाज अजून जोरात आला पाहिजे.
विजय असो, विजय असो, विजय असो.
अहिल्याबाई होळकरांचा
विजय असो, असो.
आजपर्यंत ही घोषणा आली की नाही मला माहिती नाही, पण मी ती घोषणा देणार. ज्यांनी आपल्या भारतासाठी एक अद्भुत काम केलं असे डॉक्टर APJ Abdul Kalam, माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा, माजी राष्ट्रपती डॉक्टर. मला खालून सूचना आल्या की दोन घोषणा बाकी आहेत, पण त्या घोषणा मी मुद्दामून दिल्या नाहीत, मी त्या सगळ्यात शेवटी देणार आहे. आणि त्या सगळ्यात शेवटी काय का देणार आहे याचं कारण पण मी सांगतो. त्या दोन घोषणांचं मी मूल्यमापन पण मी तुम्हाला सांगतो. बंधू भगिनी माताओ, ही सटाणा नगरपालिकेची निवडणूक आहे, ही एक स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपण किती महत्व द्यावं, तर याचं परिमापन घेतलं तर ही सगळ्यात जास्त महत्वाची निवडणूक मला वाटते. कारण की लोकसभेला आपण खासदार हा 25 लाखातून देतो, आपण आमदार हा 3-4 लाखातून देतो, पण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत नगराध्यक्ष आपण 30-35 हजार जनतेतून देतो, नगरसेवक 3,000 मधून देतो. हा 35,000 आणि 3,000 वाला नेहमी तुमच्या संपर्कात राहतो, तुमच्या अडीअडचणीला येतो. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही मी सगळ्यात महत्त्वाची समजतो. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत जर रूपालीताई सारखा चांगला माणूस बसवला तरच कल्याण होतं, नाहीतर मागचे आपण नगराध्यक्ष पाहिले आहेत की ज्यांना माजी नगराध्यक्ष राहतील, आता ते कायमस्वरूपीच माजी नगराध्यक्ष राहतील, मी एवढं तुम्हाला सांगतो.
माजी नगराध्यक्ष आमच्या घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती राहतो. याला वैयक्तिक टीका कोणी समजू नये, याला कोणीच वैयक्तिक टीका समजायची नाही. हाकेच्या अंतरावरती राहता. 2016ला आमच्याकडे एक रस्ता झाला होता दादा, तेव्हा कार्यकाळ त्यांचा होता. तर ते 2016ला झालेला रस्ता 2016 एंड होईपर्यंतच खराब झाला. मित्रो, 2016चा रस्ता 2016 मध्येच खराब झाला आणि त्याच्यानंतर 2025 मध्ये झालेला रस्ता फक्त 3च महिन्यात उखडला. तो पण अशा ठिकाणी उखडला की जिथं माजी नगराध्यक्ष 2 मिनिटाच्या अंतरावरती राहता, जर फोटो काढला तर त्यांचं घर एकदम त्या खड्ड्याच्या समोर दिसे. इतक्या इतक्या भंगार आणि निकृष्ट क्वालिटीचा रस्ता जो 3 महिन्यात उखडतो, असा रस्ता माजी नगराध्यक्ष घराच्या, माजी नगराध्यक्ष असलेल्या घराच्या समोर बनतो. मित्रो, याच्यावरून समजा की माजी नगराध्यक्ष काच आता कायमस्वरूपी माजी नगराध्यक्ष राहणार आहे. बोलायला भरपूर मुद्दे आहे, घरपट्टी आहे, त्याच्यानंतर स्वच्छतेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न समोर आहे. इथे फैलावर घेणारी मंडळी जोरात असल्यामुळे मी ते मुद्दे मांडणार नाही, कारण की काय, तेच तेच गुळ उघडला की त्या गुळाचा काही रंग राहत नाही आणि ती काडी पेटत नाही म्हणे, त्याच्यामुळे मी काय जास्त वेळ घेणार नाही. पण माझा मुद्दा रस्त्यांचा आहे. मित्रो, आज सटाणा रस्त्यात, सटाणा शहरात तुम्ही कुठेही जा, पण शहरात जे अंतर्गत रस्ते आहेत, एक एक मिनिट, शहरातील जे अंतर्गत रस्ते तिथं बहु प्रमाणात खड्डे आहेत. इतके इतके जास्त मोठे खड्डे आहेत की मागं मी विनोदाने एक ट्विट केलं होतं वरती देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि बाकीचे आपले एकनाथ शिंदे साहेबांना की साहेब म्हटलं, जर तुम्हाला कंबरदुखी आणि मानदुखीचं पेशंट बरं करायचं असेल तर तुम्ही आमच्या सटाणा शहरात घेऊनच या आणि त्यांना रस्त्यावरून फिरवा. नाही मानदुखी कंबरदुखी तुमची बंद झाली तर माझं नाव बदलून टाका म्हटलं. इतक्या सटाण्यातले रस्ते दयनीय अवस्थेत आहे आणि या दयनीय अवस्थेला फक्त कारणीभूत माजी नगराध्यक्ष आहेत. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता जिथं बसले आहेत तो रस्ता, तात्या मी खोटं नसेल, हा रस्ता स्वर्गीय अर्जुन आप्पांनी बनवलेला आहे आणि स्वर्गीय अर्जुन आप्पांचा विचार घेऊनच आम्ही लढतो आहे. आज सुद्धा 25 वर्ष त्या रस्त्यांना झाले आहे. कुठेही तुम्ही त्या रस्त्यावरती खड्डा पाहू शकत नाही, कुठेही त्या रस्त्याची अवहेलना नाही. मात्र 3-3 महिन्यातच रस्ते बनता आणि मोठे मोठे खड्डे बनता, एकमेकाला दोष देता आणि एकमेकाचे आलता आलिंगन घेऊन एक साथ लढता, अशी ती मंडळी आहे. आणि एकीकडे ही निष्ठावंत मंडळी आहे ज्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी स्वतःचं रक्त दिलं, स्वतःचा हातपाय मोडला, पण ते डगमगले नाही. मी ह्या रूपालीताईंचं कौतुक याच्यासाठी जास्त करेल.
सुरुवातीला भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट नाकारलं. त्या बाईने फिर फिर फिरली, प्रत्येक घरात गेली. तुमच्या घरात आली आहे? आवाज नाही येते. तुमच्या घरात आली आहे? तुमच्या घरात आली आहे? तुमच्या घरात आली आहे? तुमच्या पण घरी आली आहे? सर्वे म्हणतो 65% रुपालीताईंच्या बाजूने आहे, 35% इतरांच्या बाजूने आहे. पण तरीही काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी षडयंत्र रचून रुपालीताईंची जी तिकीट होतं ते नाकारलं, मुद्दामून नाकारलं. हा त्यांच्यावरती पहिला अन्याय झाला माय माऊली बंधू भगिनींनो. दुसरा त्यांच्याबरोबर एक सोबत परत घात झाला. पण तात्या डगमगले असतील की नसतील मला माहिती नाही, मग तो त्यांच्या आत्म्याचा प्रश्न. पण ही बाई खंबीर होती. ही बाई विचारायची, आज मी हा वार्ड केला, उद्या मी तो दुसरा वार्ड करेल, परवा मी तिसरा वार्ड करेल. आणि आता शहरातले असे एकही गाव नसेल की तिथं ती फिरली नसेल. चौगाव वेडीच्या अगदी खाली 1 किलोमीटर जाऊन सुद्धा त्या मतदारापर्यंत पोहोचण्याचं बळ या बाईमध्ये आहे. हे सामर्थ्य दुसरी बाई कोणी दाखवू शकतं? तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मित्र, या बाईची क्वालिटी. आज तुम्ही निवडणुकांच्या चर्चा होतात, निवडणुकांच्या चर्चा होतात, लोक काय सांगतात की अमुकची बाई तमुकची बाई, बरोबर बरोबर का? पण तुम्ही कोणाकडनं ऐकलं का परेश कोठावदेंची बाई? ऐकलं? तिने स्वतःची ओळख बनवली म्हणून ती स्वतःच्या ओळखीवरती ओळखली जाते की ती रुपाली परेश कोठावदे आहे. आणि ही ओळख मिळवण्यासाठी तिने अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत. एवढा अन्याय होऊन सुद्धा ती आज लढलेली, आज उभी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी फक्त रस्त्यांचा मुद्दाच घेऊन येणार होतो. आज सटाणा शहरात जेव्हा माझ्याच भाऊबंदकीतली एक श्री जगदीश भदान यांची कन्या आता काही दिवसापूर्वी मालेगाव रोडला वारली. मी तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली ह्या ठिकाणी. राजकारण हा विषय बोलायचा नसतो, पण माझी भाऊबंदकीतली ती माझी बहीण, दादा 2 मिनिटं, माझ्या भाऊबंदकीतली ती बहीण होती, माझी ती बहीण होती. तिचं जेव्हा अंतिम संस्काराला गेलो मी तर माझ्या डोळ्यात भरपूर पाणी आलं की हे का झालं, हे का झालं? कारण की आपले रस्ते बरोबर नाही, आपल्याकडे ट्रॅफिकची व्यवस्था बरोबर नाही. आणि अशा व्यवस्थेला आज अनेक समाजातलं, त्याला जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, असे अनेक तरुण तरुणी, मुलं मुली बळी पडले आहेत. अनेकांचा मृत्यू त्या रस्त्यांमुळे झाला आहे. तो सटाणा बायपासचा गाजर प्रत्येक जण दाखवतो, पण कोणी तो सटाणा बायपास केला नाही. अशी बळींची जी गणती आहे ती आपल्याला चालू ठेवायची आहे. माझा प्रश्न आहे तुम्हाला, चालू ठेवायची आहे? चालू ठेवायची आहे? आवाज फार कमी येतो. चालू ठेवायची आहे? हे आपल्याला बंद करायचं आहे. सटाणा बायपासचं आजपर्यंतचे जे गाजर आहे ते रुपाली कोठावदे पूर्ण करून दाखवतील, कारण की त्या बाईकडे एक प्रामाणिक इच्छा आहे, एक प्रामाणिक विजन आहे, तिच्याकडे एक प्रामाणिक सद्बुद्धी आहे. तिला ह्या टक्केवारीच्या धंद्यात पडायचं नाही, कारण की तिच्याकडे देवाच्या कृपेने भरपूर लक्ष्मी आहे.
बरोबर आहे? तिच्याकडे भरपूर लक्ष्मी आहे, तिला टक्केवारीच्या करायचं नाही, ताट्यांचा कांद्याचा व्यवसाय जोरात आहे. पण माझी आजी आता कायमस्वरूपी माझी असणाऱ्याचे धंदे काय आहे? राजकारण. त्यांना फक्त टक्केवारी घ्यायची आहे. त्याच्यामुळे ह्या टक्केवारीच्या धंद्यात न पडणारा कॅन्डिडेट आपल्या समोर आहे. त्यांच्यासोबत आमच्यासारखे काही शिलावंत शिलेदार देखील उभे आहे. मी सुद्धा प्रभाग क्रमांक 4 मधून उभा आहे. बरेच लोक विनोदाने म्हणतात, तुले तर मी आतेच पाहिजे, तू तर काय मला दखायनाच नाही. मी ऐकेल शे तुनाबद्दल, पण तू तोच शे का? तर मी आज माझी ओळख करून देतो. मी विवेक एकनाथ बदान, MBA marketing पर्यंत माझं शिक्षण आहे, सुशिक्षित आहे आणि मला प्रभाग 4 मधून उमेदवारी करायची संधी भेटलेली आहे. माझी निशाणी रोड रोलर आहे. वरती गॅस सिलेंडर जोरात चालवा, त्यासोबत हा रोड रोलर पण चालवा. या तुमच्या रोड रोलरने नाही रस्ते व्यवस्थित करून दाखवले. ऍटलिस्ट मी तुम्हाला एक तर सांगतो, प्रभाग क्रमांक 4 मध्ये तो जोरात रस्ते करून टाकेल. ताई तुम्ही सत्तेत आले तर सगळ्यात जास्त जोरात तुम्हाला माझ्या प्रभागातच रस्ते बनवायला लागतील. हा, एक मध्ये पण रोड रोलर आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे जोरात रस्ते होणार आहेत. आणि वरती आमच्या रस्त्याला एक पंखा पण दिलेला आहे की रस्ता जेव्हा आमचा बनेल तेव्हा तो लवकर सुकला पाहिजे, याच्यासाठी एक पंखा आहे. त्या रस्त्याने जायला एक रिक्षा सुद्धा आहे, बरोबर आहे. अजून त्या रस्त्याचं उद्घाटन करायला एक नारळ सुद्धा आहे आमच्याकडे, बरोबर आहे. तर रस्त्याचं उद्घाटन करायला नारळ आहे, रस्ता बनवायची प्रामाणिक इच्छा आहे, रस्त्यावरती चालण्यासाठी रिक्षा सुद्धा आहे. कोणाचं निशाण राहिलं का? त्या रस्त्यावरती खेळण्यासाठी, आपल्या लहान पोरांना खेळण्यासाठी, बॅट बॉल खेळण्यासाठी आम्ही रस्ता बनवू, त्याच्यावरती बॅट खेळायला लोक पण आहेत आणि त्या बॅटवाल्यांना निवडून द्यायचंय. आणि त्याच रस्त्यावरून आमच्या शेतकऱ्या, मी सुद्धा आता एक शेतकरी आहे, तर आमच्या शेतकऱ्यांची जी लक्ष्मी आहे ते ट्रॅक्टर सुद्धा जाईल असा स्वच्छ सुंदर पक्का टिकाऊ रस्ता आम्ही बनवणार आणि आम्ही बायपास बनवणार. त्याच्यासाठी केंद्रीय कबशी राहिली का? बरं, रस्ता झाला, रस्ता झाला, रस्ता झाला की त्या रस्त्यावरती गप्पा मारायला तिथं चहा आणि कबशी तर लागेल ओपन प्लेस मध्ये, ते पण बरोबर आहे. तर ते पण आपण करू त्या रस्त्याच्या दृष्टीने. या पाण्याचा जग राहिला का? बर बर, आमच्या मंगेश दादा जो मुद्दा उचलणार आहे, पुनश्च जेव्हा पाणी रूपालीताई कोठावदे या शहरात आणणार तर त्या पाण्याचा जग जो भरलेला असेल अशा जगाला पण आम्हाला निवडून द्या. आणि आम्ही जेव्हा निवडून येऊ, तुम्हाला काही सांगितलं, थोडंसं डिस्टर्ब होतो, पहिल्यांदा भाषण करतोय, त्याच्यामुळे असं काही झालं तर माफ करा बरं का. तर जेव्हा आम्ही निवडून येऊ तेव्हा सटाणा बायपास हा परिपूर्ण असेल, शहरातल्या कुठल्याही नागरिकाचा बळी जाणार नाही याच्यासाठी आम्ही व्यवस्था करू. महिलांचा मेकअप या धुळीने खराब होणार नाही याच्यासाठी आम्ही विशेष काळजी करू, म्हणून एकदम व्यवस्थित रस्ते बनवू. आणि तिसरी गोष्ट, हा जो चाळण झालेला रस्ता आहे आपल्या सटाणा शहरातला, तर तो आम्ही व्यवस्थित बनवू आणि याच्या पुढे कोणाचाही बळी जाणार नाही तर याची काळजी घेऊ. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. त्या दोन घोषणा मला द्यायच्या बाकी आहे, त्या तुम्ही जोरात दिल्या तर मी समजेल माझी ओळख पण झाली आणि मला तुम्हाला माझं भाषण पण आवडलं. संत श्री यशवंतराव महाराज की, संत श्री यशवंतराव महाराज की, संत श्री यशवंतराव महाराज की. वीर एकलव्यांचा, वीर एकलव्यांचा वंदे भारत माता की. महाराणा प्रतापांचा, महाराणा प्रतापांचा. धन्यवाद.